बसलं की बसलं.
आज आपल्यासोबत मगर पट्ट्याचे संचालक असलेले Satish Magar सर आहेत. काय सांगाल आजच्या कार्यक्रमाबद्दल तुम्ही? छत्रपती
नाही, खूप बरं वाटलं. इतके तरुण उद्योजक मराठा समाजातले औरंगाबाद संभाजीनगरला असतील हे मला वाटलं नव्हतं. हे आश्चर्य वाटलं मला आज.
काय सांगाल की एक छत्रपती संभाजीनगर आणि पुण्यातला जो तुम्ही आत्ता गर्दीचाही उल्लेख केला पुण्यातल्या त्याबद्दल आणि संभाजीनगरकरांनाही विचारलं होतं क्वेश्चन की गर्दी सहन होईल का, त्याबद्दल काय?
नाही, गर्दी कधी होती? जेव्हा सुबकता असते त्यावेळेस गर्दी होती ना. तुम्हाला जर सुबकता आणायची तर तुम्हाला गर्दी सहन होती की नाही हे पहिलं म्हणून प्रश्न विचारला.
अच्छा, काय सांगाल की आशिया खंडातला एक डेव्हलप होणारा छत्रपती संभाजीनगर बघितला जायचं आणि पुण्याचा डेव्हलपमेंट आणि संभाजीनगरचा डेव्हलपमेंटमध्ये
कष्ट जर केले, व्यवस्थित प्लॅन जर केलं आणि उद्योगाच्या दृष्टिकोनातून विचार केला तर मला वाटतं स्कोप आहे, मोठा स्कोप आहे.
काय सांगाल की छत्रपती संभाजीनगरमध्ये राजकीय अनास्था दिसतीये, कारण की तुम्ही तरुणांना एकत्र करण्यासाठी काय करता येईल संघटन?
नाही, त्याच्यावर बोललं नाही, ट्रान्सपरन्सी ठेवली पाहिजे, पारदर्शकता खूप महत्त्वाची आहे आणि कष्ट करायची सवय पाहिजे. दोन गोष्टी आहेत. मानसिकता बदलली पाहिजे. मानसिकता बदलणं खूप गरजेचं आहे.
काय वाटतं आता आजच्या कार्यक्रमानंतर एक परिवर्तन घडेल?
घडलेलं आहे म्हणून तर आलो ना, परिवर्तन झालेलं आहे. कारण एवढे लोक इथं बसलेले पाहिल्यावरच परिवर्तन झाले असं वाटतं.
विजन 2030मध्ये काय वाटेल, म्हणजे संभाजीनगरचं चित्र बदललेलं असेल 5 वर्ष?
बदलावाची अपेक्षा आहे. फक्त रस्ता नीट करा अजून नगरवर यायचा.
तर मी आपल्या सर्वांचा मित्र अक्षयराज ताठे. आज आपल्यासोबत एक लेखक, वक्ता आणि खरंच ज्यांचं कार्य समाजापर्यंत आहे असे Indrajeet Deshmukh सर आहेत. काय सांगाल सर, आज छत्रपती संभाजीनगरमध्ये तुम्ही आला होता?
एकतर मी ज्या मुलांच्या सोबत सकाळपासून आहे ती खूप उत्साही आणि एनर्जेटिक मुलं आहेत आणि त्यांच्या मनामध्ये खूप काही करण्यासाठी त्यांच्या मनामध्ये आहे, खूप धडपड करायची आहे आणि आयुष्य सार्थक लावायचं आहे असं त्यांच्यामध्ये मला दिसलं व्हिजन, आणि तो माझ्या दृष्टीनं खूप आनंदाचा क्षण आहे.
काय सांगाल सर की छत्रपती संभाजीनगर बदलणार का विजन 2030 या कार्यक्रमांच्या मध्ये आजचा जो काही रिस्पॉन्स आपल्याला भेटला त्याचं एक काय सार्थ असेल?
ज्या पद्धतीनं मुलं समोरं जात आहेत आणि स्वतःला घडवत आहेत, आपल्यामध्ये ज्या उणीवा आहेत ते भरून काढण्यासाठी अशा प्रकारच्या परिसंवादाचं आयोजन करत आहेत, स्वतःला अपडेट करून घेत आहेत, तर नक्की चांगलं भविष्य आहे.
सर, आता तुम्ही अनेक पुस्तकं लिहिले आहेत, एक लेखक म्हणून काय काय अडचणी आल्यात आणि कशा पद्धतीचं एक प्रवास होता?
लेखक म्हणजे मी प्रशासकीय अधिकारी म्हणून ग्रामीण भागात फिरताना ज्या ज्या गोष्टी दिसून आल्या, आढळून आल्या आणि संत साहित्याचा अभ्यास करत असताना संतांनी नेमकं कसं मार्गदर्शन केलं आहे त्याच्याविषयी मी लिखाण केलेलं आहे बऱ्यापैकी.
आजच्या कार्यक्रमातही तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने ज्या काही कथेच्या माध्यमातून सगळ्यांना सोपं वाटेल अशा तुम्ही उदाहरणं दिलात. काय सांगाल की तरुणांनी काय केलं पाहिजे?
एकतर स्वतःचं इस्टिमेट केलं पाहिजे, म्हणजे स्वॉट ॲनालिसिस केलं पाहिजे प्रत्येक तरुणानं. माझ्यामध्ये स्ट्रेंथ्स काय आहेत, विकनेसेस काय आहेत, ऑपॉर्च्युनिटीज काय आहेत, थ्रेट्स काय आहेत, ते लवकर समजून घेतले पाहिजेत आणि त्या घेतल्यानंतर ते त्या कारणासाठी असले पाहिजेत. मी जे ध्येय ठरवणार आहे, मला उद्योजक व्हायचं आहे, मला व्यापारी व्हायचं आहे किंवा मला एक चांगला सेवक व्हायचा आहे, जे काय व्हायचं असेल त्या क्षेत्रामध्ये ध्येय माझं ठरवलं पाहिजे आणि त्याच्यासाठी तपश्चर्या केली पाहिजे.
शेवटचा प्रश्न, छत्रपती संभाजीनगर एकेकाळी खूप आशिया खंडातलं वाढणारं शहर होतं, परंतु आता कुठंतरी ते राजकीय कारणं असेल किंवा अनेक कारणामुळे मागास असलेलं बघायला मिळतं, पण आता वाढतंय. या तरुणांच्या या फ्युजननंतर एक बदल दिसेल?
दिसेल. संगतीनं विकास होतो. म्हणजे या मुलांचा पॉझिटिव्ह इम्पॅक्ट इतर मुलांच्यावर होईल आणि मग त्या प्रभावानं ते आणखीन काम करत राहतील. म्हणजे ज्योत से ज्योत असं म्हणू आपण, एकमेकाला इग्नाईट करत ही पुढं जात राहतील मुलं आणि चांगला भविष्यकाळ ठरवतील या शहरासाठी.
काय सांगाल जाता आता छत्रपती संभाजीनगरच्या लोकांसाठी?
हा जो विकास सुरू आहे त्याच्यामध्ये सहभागी व्हा, सकारात्मक दृष्टीने सहभागी व्हा, प्रेम द्या येणाऱ्या पिढीला आणि त्यांच्या आशा पल्लवित करा आणि त्यासाठी जो आधार आणि आश्रय देणं अपेक्षित आहे तो त्यांना द्यावा असं अपेक्षित करतो. धन्यवाद.
कोणतं पुस्तक लोकांनी वाचलं पाहिजे? तुमच्या जसं तुम्ही पुस्तकाचाही उल्लेख केला, आता सेवन हॅबिट्स असेल, तर कोणतं पुस्तक तुमच्या पुस्तकांमधनं कोणतं पुस्तक, म्हणजे आता तुम्ही अनेक पुस्तक लिहिले आहेत.
माझी मनशुद्धीची पेरणी म्हणून एक पुस्तक आहे. मनावर मी एक वर्षभर लेख लिहित होतो ह्याच्यामध्ये ॲग्रोवनमध्ये. ते मनाच्या संदर्भात आहेत, मनाचे सगळे कंगोरे आणि त्याच्यामध्ये संत साहित्याची असलेली उत्तरं आहेत. ते आहे. काव्यसंग्रह आहे अनाहताचा आत्मस्वर म्हणून, परिमळाचे भावबंद, अशी पुस्तकं आहेत.